राजकुमार शेंडगे यांचा सेवापूर्ती समारंभ संपन्न. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील शिक्षक राजकुमार गोपाळराव शेंडगे हे आपल्या 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर 28 फेब्रुवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सपत्नीक शुभेच्छा समारंभ नुकताच संपन्न झाला. सदरचा कार्यक्रम कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज, ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीने व लक्ष्मीबाई पाटील सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य प्राध्यापक बाबूराव लगारे व सांगली जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माध्यमिक उपशिक्षणाधिकारी विशाल दसवंत, माध्यमिक उपशिक्षणाधिकारी व राजकुमार शेंडगे यांच्या सुविद्य पत्नी सौ गीता राजकुमार शेंडगे, तसेच वाळवा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सौ छाया माळी व तासगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी प्रदीप चव्हाण, त्याचप्रमाणे शाळा समितीचे पदाधिकारी बाबासाहेब गायकवाड, अजित बुद्रुक, सुनील खरळकर हेही उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक रमेश सकटे व प्रभारी पर्यवेक्षिका सौ SS Talwalkar madam यांनी केले. राजकुमार शेंडगे यांनी शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय लगारे सर व माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय श्री राजेसाहेब लोंढे यांनी शेंडगे सरांना सेवापूर्तीबद्दल शुभेच्छा दिल्या. शेंडगे यांनी आपल्या भाषणामध्ये आतापर्यंत केलेल्या सेवेमध्ये आलेले आपले अनुभव कथन केले. यावेळी शेंडगे सरांचे विद्यार्थी दशेतील मित्र प्राध्यापक हरिहक्के, विलास माळी, सुधाकर पाटील, शकुंतला शिंदे हेही आवर्जून उपस्थित होते.
संध्याकाळी काय कर, मला प्रवेश देणाऱ्या माझे वडील ओरडलं, बाबा उशीर ये म्हणा. मी कणात काढलं, तंबूला कणात म्हणजे कडेला एक कापड असतं, ते वर झाली की तू ये, पण पिक्चर संपला की शेवटचा ट्रेलर भाग बघायला तू आतमध्ये जायचा. असे हे शेंडगे सर जरी खोडकर थोडेसे असले तरी कुणी अभ्यास सोडला नाही. ते हुशार आणि आगाऊ मुलं यांच्याशी समांतर अंतर ठेवून असायचे. आणि नवीन
कारण आम्ही रयत शिक्षण संस्थेचे फक्त सेवक नाही, तर आम्ही स्वतः दोघंही रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहोत, त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचे पालक आहोत आणि आता सर रयत शिक्षण संस्थेचे सेवक अजूनही आहेत. म्हणजे याच्यापुढेही थोडा त्यांचं जे काही कर्तव्य आहे ते निश्चितपणे.
सुरुवात आहे, त्या गोष्टीचा शेवटच आहे आणि आज तो शेवट या ठिकाणी आलेला आहे. आज माझी सेवा समाप्त होत असते. जरी शासकीय नियमाप्रमाणे माझी सेवा समाप्त झाली तरी रयत शिक्षण संस्थेबरोबर असलेलं माझं नातं हे असं अखंड चालू राहील आणि मी सतत या शाखेमध्ये संपर्कात राहून पुढील काम करणार आहे.
त्यानंतर आता या कार्यक्रमाच्या दृष्टीनं जर बोलायचं झालं तर बऱ्याच मिश्र भावना आहेत. आणि दुसरी गोष्ट असं आहे की मला बोलायचं आहे भरपूर, परंतु वेळ झालेला आहे आणि आमची बच्चे कंपनी सगळी लहान लहान बराच वेळ इथं थांबलेले आहेत, त्यांना भुका लागलेल्या असणार आहे. त्यामुळं संपूर्ण माझा जीवनपट उलगडायचा का थोडक्यात मांडायचा हे सगळं माझ्या डोक्यात चलबिचल चालू आहे. परंतु थोडक्यात थोडक्यात मुद्दे सांगतो. म्हणजे बालमित्रांनो, तुम्हाला मी कुठून
पूर्तीचा आज कार्यक्रम आहे. मी सकाळी आल्यापासून सगळ्यांची भाषणं ऐकली, फक्त मला अंजली सावंत आणि शिक्षक जाधव सर यांचे भाषण एका फोनमुळे ऐकता आले नाही, बाहेर जायला लागल्यामुळं. पण अंजलीचं सुरुवातीला मी ऐकलं. पण अगदी आमचे मुख्याध्यापक सकटे सरांचं मनोगत असेल किंवा आमचे दशवंत सरांचं असेल, त्याच्यानंतर शेंडगे मॅडमचं असेल, हक्के सरांचं असेल, त्याच्यानंतर सत्कारमूर्ती आजचे आपले शेंडगे सर त्यांचं असेल, ही सगळी भाषणं पाहिल्याच्या नंतर.